गुरुपौर्णिमेनिमित्त शिर्डीत दरवर्षी लाखो भाविक गर्दी करतात. यावर्षी 9 जुलै ते 11 जुलै दरम्यान गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. पण शिर्डीमध्ये गुरुपौर्णिमेची सुरुवात ही साईबाबा असतानाच सुरू झाली होती. हा किस्सा तुम्हाला माहिती आहे का? या गुरुपौर्णिमेची सुरुवात कोणी केली होती? तर त्यांचे शिष्य तात्यासाहेब नूलकर यांनी. शिर्डीमध्ये गुरुपौर्णिमा कशी सुरू झाली या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगतो. तात्यासाहेब नूलकर उर्फ लक्ष्मण कृष्णाजी नूलकर यांचा जन्म 19व्या शतकाच्या उत्तरार्धात झाला होता. तात्यासाहेब नूलकर हे मूळचे पुण्याचे रहिवासी होते. त्यांचं शिक्षण पुणा हायस्कूलमध्ये झालं. 1908च्या आसपास तात्यासाहेब पंढरपूरमध्ये सब जज म्हणून काम करत होते. तात्यासाहेबांनी त्यांच्या व्यवसायात चांगलं नाव कमावलं. दृढ निश्चयपणा, सत्यता, निस्वार्थीपणा, परोपकार आणि आत्मसंयम या गुणांसाठी ते प्रसिद्ध होते. पण आध्यात्मिक शांतीच्या शोधात त्यांचं मन अस्वस्थ होतं. त्यामुळे त्यांचा अध्यात्माकडे ओढा जास्त होता. उपनिषद आणि धार्मिक पुस्तकं ते नियमितपणे वाचायचे. त्यामुळे आध्यात्मिक बाबींमध्ये ते चांगले होते. त्यांना संतांच्या भेटीचीही सवय होती. अनेक संतांची ते भेट घ्यायचे. तसंच त्यांच्या घरीही अनेक संत यायचे. दुसरे एक प्रस्थ नानासाहेब चांदोरकर हेही त्याच ठिकाणी मामलतदार म्हणून काम करत होते. नानासाहेबांना साईबाबांचा महिमा माहीत होता. तात्यासाहेबांनी किमान एकदा तरी शिर्डीला यावं असा त्यांचा आग्रह होता. पण तात्यासाहेब काही शिर्डीला यायला तयार नव्हते. शेवटी तात्यासाहेब दोन अटींवर शिर्डीला जायला तयार झाले. एक म्हणजे तिथे त्यांना जेवणासाठी ब्राह्मण स्वयंपाकी पाहिजे आणि दुसरं म्हणजे साईबाबांना अर्पण करण्यासाठी त्यांना चांगले नागपूरचे संत्रे मिळाले पाहिजे. त्यांच्या मागणीला उत्तर देताना नानासाहेब म्हणाले, हो, बाबांच्या कृपेने तुम्हाला तेही मिळेल. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याच एका रात्री ब्राह्मण स्वयंपाकी काम शोधत नानासाहेबांच्या घरी पोचला. त्यांनी लगेच तात्यासाहेबांकडे त्याला पाठवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी तात्यासाहेबांना उत्कृष्ट नागपुरी संत्र्याचं एक पार्सलही मिळालं. ते कुणी पाठवलं होतं त्यावर काही उल्लेख नव्हता. त्यांनी ते शोधण्याचाही प्रयत्न केला, पण या गोष्टीचा पत्ता लागलाच नाही. अशा प्रकारे तात्यासाहेबांना बाबांच्या दैवी शक्तीची खात्री पटली आणि ते नानासाहेब चांदोरकरांसोबत शिर्डीला निघाले. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी आणि त्यांची आईही होती. तात्यासाहेब उंचीने लहान आणि जाड होते. शिर्डीला जाऊन बाबांच्या दर्शनाला ते ज्या वेळेला गेले त्यावेळेला बाबांच्या पायावर डोकं टेकवताच तात्यासाहेबांच्या डोक्यावर त्यांनी हलकाच पण थोडा जोरात हात ठेवला. त्यामुळे तात्यासाहेब जवळच असलेल्या खांबाजवळ पडले. त्यावेळी चांदोरकरांनी त्यांना सांभाळण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांना वाटलं की त्यांना चक्कर वगैरे आली असेल, पण त्यांनी इतरांना आपण ठीक असल्याचं सांगितलं आणि इथे येऊन त्यांच्या मनामध्ये एक प्रकारचा आनंद निर्माण झालाय असंही त्यांनी सांगितलं. ही भेट त्यांच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरली. साईबाबांच्या दर्शनाने त्यांचं हृदय प्रेम आणि भक्तीने भरलं होतं. बाबांच्या सानिध्यात त्यांना शांती आणि समाधान मिळालं होतं. त्यानंतर त्यांनी साईबाबांना आपलं गुरु मानलं आणि ते त्यांचे भक्त बनले. त्यानंतर त्यांना कोर्टाच्या कामकाजातून जेव्हा सुट्टी मिळायची तेव्हा ते शिर्डीला यायचे आणि 3-4 दिवस बाबांच्या सानिध्यात घालवायचे. एकदा असेच जुलै महिन्यात ते शिर्डीला आले असता त्यांनी बाबांची भेट घेतली. त्यांनी बाबांचं दर्शन घेतलं. त्यावेळी बाबांनी धुनीच्या बाजूला असलेल्या खांबाजवळ बोट दाखवलं आणि ते म्हणाले, उद्या त्या खांबाची पूजा करा.
नूलकरांना बाबांनी असं का म्हटलं हे समजलं नाही. जेव्हा ते वाड्यात परत गेले तेव्हा त्यांनी बाबांनी सांगितलेली गोष्ट तिथल्या श्यामाला सांगितली. बाबांचा असा आदेश देण्यामागचा काय हेतू असेल याविषयी त्यांनी चर्चा केली. बाबांनी त्यांना खांबाची पूजा करायला का सांगितली हे श्यामालाही समजलं नव्हतं. ते बाबांची विचारपूस करण्यासाठी द्वारकामाईत गेले, पण बाबांनी त्यांना आधीच्याच सूचना परत दिल्या. नंतर बाबांनी तात्या कोटे पाटील आणि दादा केळकर यांनाही त्याच सूचना दिल्या. नूलकर दुसऱ्या दिवशी ज्यावेळी झोपेतून जागे झाले तेव्हा त्यांना अचानक आठवलं की आज guru purnima आहे. तो दिवस शनिवारचा होता आणि तारीख होती 3 जुलै 1909. तसं तर साईबाबा कुणालाही आपली पूजा करू देत नव्हते, पुष्पहार घालू देत नव्हते किंवा कपाळावर गंधही लावू देत नव्हते. पण त्या दिवशी नूलकरांनी त्यांना त्यांच्या पूजेची परवानगी मागितली. ते म्हणायला लागले की तुम्ही साक्षात आमच्यासमोर असताना आम्ही स्तंभाची पूजा का करावी? आम्ही फक्त तुमचीच पूजा करू. बाबा भक्तांकडून पूजा करायला तयार नव्हते, पण सगळे भक्त त्यांच्या निश्चयावर ठाम राहिले. शेवटी साईबाबांनी त्यांच्या भक्तांच्या इच्छेला मान देऊन त्यांच्या पूजेला परवानगी दिली. मग नूलकरांनी बाबांना पाद्यपूजा, अर्घ्य आणि फुलं अर्पण करून भक्तिभावाने त्यांचं पूजन केलं. साईबाबांनी त्यांची ही भक्ती स्वीकारली आणि त्यांना आशीर्वाद दिला. अशा पद्धतीने शिर्डीत पहिल्यांदा guru purnima साजरी केली गेली. tatyasaheb nulkar यांनी शिर्डीत गुरुपौर्णिमेची सुरुवात करून साईबाबांच्या भक्तीचा एक नवा अध्याय लिहिला. त्यांच्या या कार्यामुळे साईबाबांना गुरुरूपात पूजण्याची परंपरा इथपासून सुरू झाली. आज शिर्डीचा guru purnima उत्सव हा 3 दिवस चालतो. यासाठी देशभरातून भाविक शिर्डीत येतात. या guru purnima उत्सवात भक्त साईबाबांचं पूजन, भजन, कीर्तन आणि पालखी सोहळा साजरा करतात. अशा पद्धतीने तात्यासाहेब नूलकरांनी सुरू केलेली गुरुपूजनाची परंपरा आज एक मोठा उत्सव झाली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.